तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आजी ही ईश्वरीला बोलते, ईश्वरी तू ज्याप्रमाणे चिंटूला मदत करत आहेस ना, त्याचप्रमाणे तू लावण्याची देखील मदत करशील का? आणि ईश्वरी ही आश्चर्यचकित होऊन विचारते, मदत करायची? कसली मदत करायची आहे? आजी पुढे सांगते की चिंटूच्या मनामध्ये लावण्याविषयी जो राग आहे ना, त्या रागाचे रूपांतर तू प्रेमामध्ये करशील का? आणि त्यासाठी तुला प्रयत्न करायचे आहे. आणि त्यावेळेस ईश्वरी मात्र भावूक झालेली असते. त्यानंतर आपण पाहतो मामा हा अर्णवला बोलतो, तू सांगितल्याप्रमाणे मी लहान मुलांच्या एव्हेल्जीसमध्ये जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी आपल्याला वाटते तसे काहीच नाही आणि त्या ठिकाणी धान्याचा साठा हा मुबलक प्रमाणे आणि त्या ठिकाणी अन्नधान्य आहे, त्यामुळे चिंता नसावी. त्यानंतर आपण पाहतो आजी आणि ईश्वरीच्या जवळ लावण्या येते आणि लावण्याला पाहिल्यानंतर ईश्वरी ही तिला उत्तर देते, लावण्या तू ज्याप्रमाणे आजीसाठी फुले घेऊन आलीस त्याचप्रमाणे तुला अर्णव सरांसाठी देखील एक महत्त्वाची गोष्ट आणायची आहे. आणि तेव्हा लावण्या ही आश्चर्यचकित होऊन विचारते, काय आणायचे आहे? आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी कशाप्रमाणे अर्णवच्या मनामध्ये लावण्याविषयी प्रेम निर्माण करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.